नमस्कार, मी Sonal Tambe, Global Maharashtra twenty four news बुलेटिनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी फक्त ग्लोबल महाराष्ट्र ट्वेंटी फोर वृत्तवाहिनीवर, आपल्या हक्काचं विचार.
देशाचे आपल्या देशाचे यशस्वी पंतप्रधान, विकास पुरुष आदरणीय नरेंद्र मोदीजी साहेब आणि विकासाच्या विकासाला प्रथम प्राधान्य देणारे म्हणून ओळखले जाणारे, महाराष्ट्राचे जनता ज्यांच्याकडे पाहते ते महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, महाराष्ट्र राज्याचे वने मंत्री, जिल्ह्याचे संपर्क प्रमुख आदरणीय गणेशजी नाईक साहेब, देशाचे माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील साहेब, ठाणे जिल्ह्याचे माजी पालकमंत्री गणेशजी नाईक साहेब, कार्यसम्राट सन्माननीय आमदार कथोरे साहेब, माजी आमदार नरेंद्र पवार आणि विशेष म्हणजे माझे परम मित्र रवींद्र चव्हाण साहेब आणि सध्याचे महाराष्ट्र प्रदेशचे विद्यमान अध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब यांच्या शब्दाखातर, यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून मी खऱ्या अर्थाने भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. हा प्रवेश करत असताना माझ्यावर आदरणीय रवींद्र चव्हाण साहेबांचा वैयक्तिक प्रेम असल्या कारणाने आणि विशेष म्हणजे मैत्री असल्या कारणाने त्यांच्या शब्दाचा मान ठेवून मी कुठलाही स्वार्थ मनामध्ये न ठेवता या पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. खरं तर मला कुठल्याही पदाची अपेक्षा न ठेवता, कुठल्याही उमेदवाराची अपेक्षा न ठेवता, कुठलीही उमेदवारी न मागता निरपेक्षपणे मी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करत आहे आणि ह्या गोष्टीचा मला आणि माझ्या कुटुंबियांना, माझ्यासोबत आलेल्या सर्व कार्यकर्त्यांना निश्चितपणे आनंद होत आहे. आपण प्रश्न केलात की गेली पस्तीस चाळीस वर्षे काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये काम करत असताना असं अचानक काय झालं की आपण भाजपा पक्षामध्ये प्रवेश करत आहात? मी त्याला उत्तर म्हणून एवढंच सांगेन की मी वयाच्या विसाव्या वर्षी काँग्रेस पक्षाला पक्षामध्ये काम करायला सुरुवात केली. खरं तर माझा पिंड, माझा रक्त आमचे राजकीय देशातले सगळ्या पक्षाचे नेते राजकीय असे सांगतात की ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण, परंतु मी असं सांगेन की मी नव्वद टक्के समाजकारण केलं, दहा टक्केच राजकारण केलं. काँग्रेस पक्षामध्ये मी युवक काँग्रेसचा अध्यक्ष होतो तालुक्याचा, काँग्रेस पक्षामध्ये मी जिल्ह्याचा खजिनदार होतो, काँग्रेस पक्षामध्ये मी मानपाडा ब्लॉक काँग्रेस कमिटीचा अध्यक्ष देखील होतो. आणि ही कामगिरी करत असताना काँग्रेस पक्षाचे एकदाही काँग्रेस पक्षाचा आणि काँग्रेस पक्षामध्ये काम करणारे दिग्गज नेत्यांना कधी का माझ्या वागण्याने कधी खाली मान घालावी लागली नाही, अशा प्रकारचा प्रामाणिकपणे मी काँग्रेस पक्ष वाढवण्याच्या दृष्टिकोनातून काम केलं. हे करत असताना दुर्दैवाने नव्याने दुर्दैवाने या देशाचे नेते माझ्या आजही आजचेही आजही माझे ते श्रद्धास्थान आहेत राजकारणातले आणि गुरुही आहेत, जे या देशाचे भावी पंतप्रधान ज्यांना म्हटलं जातं ते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी एकोणीसशे नव्याण्णव साली ज्या वेळेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष स्थापन केला आणि मग त्यावेळेला माझ्या माहितीप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामधले पाच नगरसेवक आणि त्यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करणारा एकमेव कार्यकर्ता कल्याण डोंबिवली शहरातला कोणी असेल तर तो मी होतो. तर त्या दिवसापासून तर आजच्या दिवसापर्यंत मी काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं काम करत आलो आणि हे काम करत असताना माझ्या कार्याची दखल घेऊन महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष, महाराष्ट्र राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश अध्यक्ष आदरणीय आर आर पाटील जे आज आपल्यात नाहीत दुर्दैवाने, त्यांनी माझ्या कार्याची दखल घेऊन मला कल्याण शहर जिल्ह्याचा अध्यक्षपद दिला दोन हजार तीन साली. आणि हे काम करत असताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या जिल्ह्यामध्ये कल्याण डोंबिवली शहर जिल्ह्यामध्ये एक नंबरला माझ्या नेतृत्वाखाली आलं. इतकंच नव्हे तर त्याहीपेक्षा मी जिल्हाध्यक्ष असताना कल्याण डोंबिवली शहरामध्ये कधी काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसला महापौर झाला नव्हता, तो माझ्या कारकिर्दीमध्ये आदरणीय पुंडलिक शेठ म्हात्रे हे कल्याण डोंबिवली शहराचे महापौर झाले. ही गोष्ट मला या ठिकाणी आनंदाने आणि अभिमानाने सांगावं असे वाटतं. हे करत असताना पद कोणाचं राहत नाही. मला दोन वर्षासाठी ते दिलं होतं प्रभारी म्हणून, पण मी पावणे पाच वर्षे हा पद जिल्हाध्यक्ष पद न मागता मला मिळाला. तो महाराष्ट्रातला एकमेव मी जिल्हाध्यक्ष आहे. आणि हे काम करत असताना माझा पद ज्या वेळेला जावं असं वाटलं त्यावेळेला मला स्वतःहून प्रदेशला बोलावून प्रदेश सरचिटणीस म्हणून मला माझी नियुक्ती केली. आजही माझ्याकडे सगळे नियुक्तीपत्र आहेत. म्हणजे मी इथे जे आपल्याला बाईट देऊन सांगतो हे सगळं तंतोतंत शंभर टक्के नाही, एकशे एक टक्के खरं आहे. हे काम करत असताना दरम्यानच्या काळात राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे दोन गट पडले. पण मी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब असतील, आदरणीय अजितदादा पवार साहेब असतील, या दोघांच्या नेतृत्वावर मी आजही विश्वास आहे. मला माझ्या दोन्ही, म्हणजे काँग्रेस असेल राष्ट्रवादी असेल, मला तिथे वागणूक नाही तर माझा सन्मानच केला. परंतु असं म्हणतात की वारा आला की पाठ फिरवली पाहिजे आणि जनतेची सेवा करायची असेल तर मी जनतेचा सेवक आहे, जनतेचा सेवा करणारा एक छोटासा कार्यकर्ता आहे. आणि म्हणून या दृष्टीने माझ्या मनात असं विचार आला की कुठल्याही परिस्थितीमध्ये आता काहीतरी आपली भूमिका किंवा निर्णय आपण वेगळा घेतला पाहिजे. आणि या दृष्टिकोनातून मग निर्णय घ्यायचा, जनतेची कामं करायची असतील तर सत्ता सत्ताधारी पक्षामध्ये असलं पाहिजे. आणि योगायोग कर्म धर्म संयोगाने रवींद्र चव्हाण यांचं माझ्या अतिशय मैत्रीचा संबंध, जिव्हाळ्याचा संबंध असल्या कारणाने त्यांच्या विनंतीला मान देऊन आम्ही हा पक्ष प्रवेश केलेला आहे. मी मुद्दाम सांगेन, मला बोलायचं अजून की मी मुद्दाम सांगेन की या जिल्ह्यामध्ये, ठाणे जिल्ह्यामध्ये मी ज्या ठिकाणी राहतोय या जिल्ह्यामध्ये पूर्वी गावागावामध्ये गटातटामध्ये इतकी भांडणं व्हायची की एका गटाने दुसऱ्या गटाचा माणूस मारला तर दुसरे त्या गटाचा माणूस त्याचा बदला घेण्यासाठी दोन मर्डर करायचे. असे अनेक घरा घर संसार, अनेक माणसं मारली गेली, अनेक संसार उद्ध्वस्त झाले. आणि ते संसार संसार उद्ध्वस्त होत असताना माझ्या अंतःकरणाला वेदना झाला. मी ज्या समाजामध्ये जन्माला आलोय त्या समाजात मला काहीतरी देणं लागतं आणि म्हणून मी एक मनामध्ये एक इच्छा केली, संकल्प केला की कुठल्याही परिस्थितीमध्ये माझ्या जिल्ह्यामध्ये, माझ्या समाजामध्ये, भावाभावामध्ये, गटामटा गावागावामध्ये जी भांडणं आहेत ती मिटवली पाहिजेत. आणि तो मिटवण्याचा काम मी भाऊ मुद्दाम सांगेन की अभिमानाने सांगेन की असा काम कोणाला कधी या जिल्ह्यामध्ये करता आला नसतो, फक्त आज अर्जुन भाऊ आजही आजच्याही क्षणापर्यंत करतो. आणि जिल्ह्यातली सगळी भांडणं होत असलेली मी संपुष्टात आणली, त्याचं मला अत्यंत आनंद. आज मी एवढं करून सुद्धा मग या भागामध्ये जिल्ह्यामध्ये असलेले गँगस्टर असतील, जिल्ह्यामध्ये असलेले समाजसेवक असतील, जिल्ह्यामध्ये असलेले निरनिराळ्या पक्षाचे नेतेगण असतील, या सगळ्यांची माझ्या जिव्हाळ्याचे संबंध याचं एकच काम का, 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 कारण आहे की मी आयुष्य जीवनामध्ये जो निस्वार्थीपणे काम केला, कुठलाही स्वतःचा स्वार्थ न ठेवता ही सगळी सेवा माझ्या हातून घडली. मी तर सांगेन मला परमेश्वराची देण आहे. आणि मी आज जो भारतीय जनता पक्षामध्ये गेलोय या गोष्टीचा मला आनंदही वाटतो, अभिमानही वाटतोय. आणि मी पुन्हा नाईक आदरणीय चव्हाण साहेबांना आणि महाराष्ट्र राज्याच्या लाडके मुख्यमंत्र्यांना सांगेन की तुम्ही जो माझ्यावर विश्वास टाकलाय तो विश्वास सार्थ ठरेल, त्या विश्वासाला तडा जाऊन देणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारतीय जनता पार्टी.